नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा आठ ऑगस्ट भागामध्ये अधिपती गोसावीला फोन करतो आणि विचारतो, तुम्ही एवढ्या ताईसाहेबांना भेटलात का? गोसावी म्हणतो, नाही हो अधिपती सरकार, आपली मीटिंग झाली त्यानंतर आमची भेटच नाही. तर तो ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला काही पत्ता लागला, मेसेज आला तर आम्हाला कळवा. तो म्हणतो काही प्रॉब्लेम आहे का? अधिपती म्हणतो नाही नाही नाही, एवढं काही नाही, जेवढं सांगितलं तेवढं करा. फोन ठेवून म्हणतो, आईसाहेब कुठे आहेत तुम्ही? आमच्या मनाची हाक तुमच्या मनापर्यंत पोचते की नाही? तेवढ्यात पोस्टमन येतो आणि म्हणतो, अधिपती तुम्हीच का? तुमच्यासाठी एक पत्र आहे, इथे साईन करा. इकडे अक्षरा फोटो दाखवून सगळ्यांना विचारते, पण सगळे एकच बोलतात, नाही बघितलं. तेवढ्यात चार वाजता फोन येतो. तो म्हणतो, अक्षरा काही पत्ता लागला का? अक्षरा म्हणते, नाही ना बाबा, सगळ्यांना विचारते, कुणालाच नाही माहिती. तो म्हणतो, अक्षरा त्या अधिपतीला काही सांग ना, त्याने अन्नपाणी सोडलंय. अगं त्या बाईसाठी हा कशाला त्रास करून घेतो? अक्षरा म्हणते, बाबा ते आता कुणाचंच नाही ऐकणार. जोपर्यंत भुवनेश्वरी मॅडम मिळत नाही तोपर्यंत ते असेच सैरभैर राहणार. आणि ते लवकर घरी आल्या नाही ना, काय होईल काहीच सांगता येत नाही. आपल्याला लवकर काहीतरी करावं लागेल. अधिपती म्हणतो, आईसाहेबांचं लेटर त्यामध्ये लिहिलेलं असतं, अधिपती माफ करा आम्हाला, आम्ही तुम्हाला काहीच सांगू शकलो नाही, घराबाहेर पडलो, पण आमच्यावर विश्वास ठेवा. पण आम्ही जे काही केलं ते या घरासाठीच केलं, तुमच्यासाठी केलं. तुम्हाला ठाव आहे ना व, आम्ही कायम तुमचा आणि या घराच्या भल्याचाच विचार करतो. आणि आमची काळजी करू नका तुम्ही, आम्ही लवकरच तुम्हाला भेटू. आणि स्वतःची काळजी घ्या, जेवणाखावणाची आबाळ करू नका आणि आमची पण काळजी करू नका, आम्ही निवांत आहोत. आमचे आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहेत. जावा अधिपती, जग जिंकून या. आता अधिपती विचारात पडतो. इकडे अक्षरा भटकत असते आणि म्हणते, मॅडमला कुठे शोधायचं, कसं शोधायचं ते पण कळत नाही आहे, सगळ्यांना सांगितलं. तेवढे तिला फुलपगारे सरांचा फोन येतो. ते म्हणतात, काही पत्ता लागला? ती म्हणते, नाही सर, मी त्यासाठीच तुम्हाला फोन करणार होते. ते म्हणतात, अक्षरा मी सगळीकडे कळवलं. अक्षरा म्हणते, सर मॅडम सापडल्या पाहिजेत हो. फुलपगारे सर म्हणतात, मी फोन करतोय सगळ्यांना, तू प्लीज काळजी करू नकोस. अक्षरा घरी येते तेव्हा अधिपती चिठ्ठी घेऊनच बसलेला असतो. अक्षरा चिठ्ठीकडे बघते, त्याच्या शेजारी बसते आणि म्हणते, काय झालं हो, काय हे? तो तिच्याकडे देतो. ती म्हणते, काय कुणाचं पत्र हे? तो म्हणतो, आईसाहेबांचं. ती म्हणते, मॅडमचं पत्र काय लिहिलं यामध्ये आणि कधी आलं आणि सांगितलं का त्यांनी त्या कुठे आहेत? तो म्हणतो, वाचा की हो. त्यांची म्हणते, मम्मी आपण एवढा भडका उडून दिला तरी तो अधिपती त्या मास्तरडीविषयी काहीच ऐकून घेईना, त्यांच्या काही डोसक्यातच शिराना गं. दुर्गी म्हणते, अगं त्याच्या डोसक्यात काय बी शिरणार नाही, त्याच्या डोसक्यात नुसतं आईसाहेब आईसाहेब आणि आईसाहेब एवढंच घुमायलंय. त्यांचे तुला एक सांगू का, एकदा की ताई घरी आली मग तो माणूस शांत बसणार.
एकदा का तो शांत बसला मग आपण मास्तरडीचा निकाल लावू. चंची म्हणते, मम्मी हे सगळं विचित्रच आहे ना. आता बघ ना, हे समजा ऐश्वर्या सोडून मावशी निघून गेली, कुणाला काय फोन नाही, कॉन्टॅक्ट नाही, स्वतः बी परत आली नाही. अगं तिचा लेक परत आला तरी बी आली नाही. मम्मी तिचं काही बरं वाईट झालं नसेल ना? दुर्गे म्हणते, गपकी, असं काय बाय काय बोलायली. ती ती मम्मी तिचं असं झालं तर आपल्यासाठी चांगलंच आहे ना. तुला काय पुळका आला का बहिणीचा एवढा? बाई मम्मी मी काय म्हणते, तू तुझ्या नातेवाईकाकडं एकदा चौकशी कर आता. ती ती त्यांचे समद्या नातेवाईकाला विचारून झालंय, मला आता शंका वाटायली बघ. अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही एवढे डिस्टर्ब का? अहो चांगलं आहे ना, मॅडमनी पत्र पाठवलं, पण त्यांनी लिहिलं कसं? अधिपती बोलतो, कुणाकडून तरी लिहून घेतलं असणार, एक माणूस देऊन गेला. ती म्हणते, अहो तुम्ही विचारायचं ना. तर म्हणतो, अहो मला कसं कळणार, मी आता आलो आणि नंतर पत्र बघितलं. अक्षर म्हणते, ठीक आहे ठीक आहे, पण चांगली गोष्ट आहे ना, आता तुम्ही टेन्शन घेऊ नका. अधिपती बोलतो, टेन्शन नाही घ्यायचं म्हणजे? जोपर्यंत आईसाहेब घरी येत नाही तोपर्यंत आम्हाला काही चेन पडणार नाही. चारू आज चारू लताच्या फोटोशी बोलत असतो, तेवढ्यात अक्षरा येते. तो म्हणतो, अक्षरा काही पत्ता लागला का? ती म्हणती, नाही पत्ता असा नाही, पण एक पत्र आलं आहे. त्यामुळे अधिपती नॉर्मल झाले, त्यांना हायसं वाटलं. चारूस म्हणतो, देवीची कृपा आहे, किमान तिला पत्र पाठवायची तरी बुद्धी झाली. अक्षरा बोलते, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, येते मी हा. अधिपती ओंक्याकडे जातो आणि म्हणतो, ओंक्या पत्र आलं आहे आईसाहेबांचं. तो म्हणतो, भावा ही तर गुड न्यूज आहे. भावा त्यांना तुझी काळजी आहे, त्यांना माहिती आहे ते इथं नसणार ना तुला टेन्शन येणार, म्हणून त्यांनी पत्र पाठवलं. आता तू टेन्शन घेऊ नको. तो म्हणतो, अरे टेन्शन कसं घेऊ नको, ते पत्र मला आज मिळालं. ते पत्र कवा लिहिलं असेल, मध्ये किती दिवस गेले, लिहिलं कवा, पाठवलं कवा. सकाळी अक्षरा देवीसमोर जाते आणि म्हणते, मॅडमचं पत्र वाचून खरंच खूप बरं वाटलं. दुसरं का असेना आशा निर्माण झाली. आता फक्त लवकरात लवकर कळावं त्या कुठे आहेत. अधिपतीला फोन येतो, त्यावर आईसाहेब असतं. अधिपती म्हणतो, हॅलो आईसाहेब, आईसाहेब, अहो आईसाहेब तुम्ही कुणीकडे आहे? तुमच्याशिवाय आम्हाला काही चैन पडेना. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुम्ही कसं आहेसा, तुमची ट्रिप कशी झाली? तो म्हणतो, अहो तुम्ही कुणीकडे आहे मला सांगा, मी येतो घ्यायला. ती म्हणती, नाही अधिपती आम्ही अज्ञवासात आहे. तो म्हणतो, म्हणजे? ती म्हणती, म्हणजे आम्ही कुणाला बी भेटणार नाही आणि कुणाशीच बोलणार नाही. एकूण आम्हाला आमच्या आयुष्याचा विचार करायचा, आम्ही काय करायला पाहिजे होतं, काय करतोय, या सगळ्याचा विचार करायचा आहे आम्हाला. अधिपती आम्हाला जे काय मिळालं ना ते आम्हाला पाहिजे होतं असं काय बी नाही हो. एवढी वर्षे आम्ही मन लावून तप केलं आहे, पण आमचं नशीब काय प्रसन्न नाही झालं बघा. आम्ही जे काय केलं ना त्याचं फळ नाही मिळालं बघा. अधिपती म्हणतो, थांबा थांबा थांबा, तुम्ही ऐका ऐका ऐका. आईसाहेब आम्हाला पहिले सांगा तुम्ही कुठं आहेत, मी येतो तुम्हाला न्यायला. तुम्ही पहिले घरला या, तुमच्याशिवाय घर आम्हाला खायला उठलं हो. तुम्ही कुठं आहेत तेवढं सांगा. ती म्हणती, नाही अधिपती तुम्हाला तिथंच राहायचं आहे.
तुम्ही आमचं ऐकणार नवं? ते घर तुमचं आहे, तुम्ही कुठल्याही कामात खंड पडू देऊ नका, ते आम्हासनी आवडणार नाही. तो म्हणतो आईसाहेब फोन ठेवू नका, हॅलो हॅलो. पण भुवनेश्वरी फोन बंद करते. तो म्हणतो आई शपथ, पुन्हा फोन करतो. तेवढ्यात अक्षरा येते. तो म्हणतो अहो, ती म्हणते काय झालं, काय कोणाचा फोन आहे, पोलिसांचा फोन होता का? तो म्हणतो आता कट झालं. ती म्हणते अहो काय झालं? तो म्हणतो आईसाहेबांचा फोन होता. अक्षरा विचारते त्या ठीक आहे ना, तुम्ही विचारलं का? तो म्हणतो हो, काय बोलत होते त्या, आम्ही अज्ञावासात आहे, तुम्ही तुमची काळजी घ्या. अक्षरा म्हणते तुम्ही विचारलं नाही का त्या कुठे? तो म्हणतो नाही, त्या बोलल्या घरी येणार नाही, पण मला असं वाटतं त्या घरी येणार. चुटकी वाजवत म्हणतो त्या काय बोलल्या, मी पुढचा विचार करायली, माझा विचार आईसाहेबांनी काहीतरी केलाच असेल ना. अक्षराचा हात पकडत म्हणतो मला काय वाऱ्यावर सोडणार आहे का, येतील ते आहे ना, येतील. अक्षरा म्हणते अधिपती मॅडम सुखरूप आहे, तुम्हाला कळतं का, तुम्ही काही काळजी करू नका. आजी देवीसमोर बोलत असते तेवढ्यात अक्षरा येते आणि म्हणते आजी मॅडम सुखरूप आहे. या चंचा ऐकते आणि पळते. अक्षरा चारुहासला सांगते. चारुहास म्हणतो ती अशी इन्स्टॉलमध्ये कॉन्ट्रॅक्ट का करते, काय चाललंय तिच्या डोक्यात, काही डाव नाही ना तिचा? अक्षरा म्हणते बाबा तुम्ही असा का विचार करताय? तर म्हणतो अक्षरा तिचे पत्र आणि फोन येऊन चालणार नाही, ती जोपर्यंत अधिपतीला समोर दिसत नाही ना त्याला चैन नाही पडणार. अक्षरा बोलते बाबा माझी आता खात्री पटली, त्या लवकरात लवकर परत येतील, फक्त मला तुमच्याकडून एक वचन हवं आहे. बाबा म्हणतात तुला कसलं वचन हवं आहे? ती म्हणते बाबा प्लीज त्या परत आल्यानंतर भांडू नका. तो म्हणतो अक्षरा ह्या सगळ्याचा परिणाम तुमच्या नात्यावर होतोय, मी असं काही करणार नाही. तुला वचन हवं आहे ना अक्षरा, मी तुला मनापासून वचन देतो, तुम्हा दोघांना त्रास होईल असं मी काही करणार नाही. अक्षरा बोलते thank you, खरंच thank you, मी शाळेत जाऊन येते. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.